नमस्कार. प्रथम जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन करते. मी कवयित्री सौ. सुवर्णा पवार, इचलकरंजी. जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा 2025साठी मी खुल्या गटातून माझी पर्यावरणाशी संबंधित जप आरोग्य मानवा ही स्वलिखित कविता सादर करीत आहे. शीर्षक आहे जप आरोग्य मानवा. घेई जन्म मातीतून अंती देह होई माती. घेई जन्म मातीतून अंती देह होई माती. शेती माती सामाजिक दृढ संबंधाची नाती. शेती माती सामाजिक दृढ संबंधाची नाती. कौटुंबिक या गरजा अन्न वस्त्र निवाराचे. कौटुंबिक या गरजा अन्न वस्त्र निवाराचे. पीक मत्स्य पशु वन उत्पादन शिवाराचे. पीक मत्स्य पशु वन उत्पादन शिवाराचे. मजुरांना रोजगार शेती वनीकरणाचे. मजुरांना रोजगार शेती वनीकरणाचे. समतोल राखण्यास हवा पर्यावरणाचे. समतोल राखण्यास हवा पर्यावरणाचे. माती नैसर्गिक थर हवा पाणी घटकांची. माती नैसर्गिक थर हवा पाणी घटकांची. वनस्पती जीवजंतू माध्यमेही जगण्याची. वनस्पती जीवजंतू माध्यमेही जगण्याची. माती पोषक तत्वांनी वनस्पती वाढवते. माती पोषक तत्वांनी वनस्पती वाढवते. वाढलेल्या वनस्पती अन्नधान्य पुरवते. वाढलेल्या वनस्पती अन्नधान्य पुरवते. आहे मातीची गरज संरक्षण करण्याची. आहे मातीची गरज संरक्षण करण्याची. योग्य शेतीची पद्धत माती धूप टाळण्याची. योग्य शेतीची पद्धत माती धूप टाळण्याची. पृथ्वीवरचे घटक शेती माती रक्षण्यास.
पृथ्वीवरचे घटक शेती माती रक्षण्यास, जप आरोग्य मानवा आयुष्यही जगण्यास. जप आरोग्य मानवा आयुष्यही जगण्यास. जप आरोग्य मानवा आयुष्यही जगण्यास. धन्यवाद.